आपण गेवराई येथील पंचायत समिती कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी आग लागलेली आहे आणि आगीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी दस्तावेज असतात ते या ठिकाणी जळून राख झालेली आहे. मात्र ही आग कशामुळे लागलेली आहे, या आगीचं काय कारण आहे अद्याप हे स्पष्ट झालेलं नाही आहे. या ठिकाणी आत्ताच अग्निशामक दलाची वाहन आलं होतं आणि या आग वाहनामुळं <clears throat> जे काय कर्मचारी होते त्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे हे जे कार्यालय आहे ही आग विझवण्यासाठी असं तोडफोड करण्यात आलेली आहे आणि आग आटोक्यात आलेली आहे. या ठिकाणी पंचायत समितीच्या बी डी ओ मॅडम आहेत. आपण या ठिकाणी कांबळे मॅडम यांना याविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आज रविवार दिवस आहे, सुट्टीचा वार आहे. सगळे कर्मचारी सुट्टीवर असल्यामुळे या ठिकाणी कधी आग लागलेली आहे, ही आग कशामुळे लावण्या लागलेली आहे, या आगीचं अद्याप काही कारण स्पष्ट झालेलं नाही. मात्र या ठिकाणी आपल्या गेवराई पंचायत समितीच्या जी बी डी ओ मॅडम आहेत, कांबळे मॅडम, या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून या ठिकाणी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. या इकडून या मॅडम, एक मिनिट हा. पंचायत समितीचे जे कार्यालय आहे या ठिकाणी आज आग लागलेली आहे. या आगीमध्ये जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत ते जळून राख झालेले आहेत आणि पंचायत समितीचे जे बी डी ओ कांबळे मॅडम आहेत त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम, आग कशामुळे लागलेली आहे आणि काय नुकसान झालेलं आहे?
मी आणखी विचारलेलं नाही आहे. बोलते मी ओएसला बोलते मी आणखी विचारलं ओएसला बोलते.
बरं, काय कागदपत्र काय होते याच्यामध्ये महत्त्वाचे?
आहे ना, विचारतो ना आम्ही, विचारतो ना कोणते महत्त्वाचे होते.
नाही, हे कार्यालय नेमकं कशात होतं?
डी आर डी ए ह्यांचे, I C D S आणि डी आर डी ए दोघांचं मिळून नाही.
बरं, किती वर्षापासून ह्याच्यात दस्तावेज होते?
पाहू ना आता, जे ते संबंधित आल्यावर सांगतील ना.
बरं, कधी आग लागली तुम्हाला माहीत झाले?
हां, संबंधित नाही, मला आता थोड्या वेळापूर्वी माहीत झालं. मी
तुम्ही कुठं होतात यावेळेस? कुठं होतात तुम्ही?
मी माझ्याच घरी होते.
कुठं होता? म्हणजे घर कुठे आहे आपलं? घर कुठे आहे? गेवराईमध्ये राहतात का बाहेर गावाला?
मी ह्याला गेले होते, नामलगावला गेले ते, तिथं माहीत झालं मला.
हां हां. कोणी सांगितलं तुम्हाला आग लागली म्हणून कार्यालयामध्ये?
जे ओ एस
बरं बरं. मग अग्निशामकच्या वाहनाला कोणी प्रचारण केलं या ठिकाणी?
त्यांनीच सगळं केलं, ओएसने आमच्या सगळं केलं, ओएस आणि आमचे सगळे कर्मचारी.
बरं बरं बरं. तर आपण पाहत आहोत या ठिकाणी पंचायत समितीचे जे मॅडम आहेत, बी डी ओ मॅडम कांबळे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मात्र त्यांना देखील माहिती नाही की याच्यामध्ये <clears throat> काय कारण आहे आगीचं आणि कोणते कागदपत्र आहेत, त्यांना देखील या ठिकाणी त्यांना नाही माहिती, त्यांनी टाळलं विषय.
होय ओके.
हा.
मी तो ते उपोषणाला काल बसले त्याच्या पाठीमागचा भाग नाही ते.
अठरा एकोणीसचे सगळे कागदपत्र.